भारताच्या फक्त मुंबई शहराची लोकसंख्या इस्रायल या अख्ख्या देशाच्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. ज्यावेळी 1948 साली जगातल्या वेगवेगळ्या देशात विखुरलेल्या ज्यू लोकांनी मिळून इस्रायल या देशाची स्थापना केली, त्यावेळी तर ही लोकसंख्या अगदी 20-25 लाखांच्या घरात होती. पण तरी या लोकांच्यात एक जिद्द होती, चिकाटी होती आणि मागच्या 2000 वर्षात त्यांना ज्या यातना सहन कराव्या लागल्या होत्या त्यामुळे इस्रायल कोणतीही गोष्ट कधीही हलक्यात घेत नाही. इस्रायल प्रत्येक गोष्ट सिरियसली घेतो. जेरुसलेम आणि आजूबाजूची भूमी ही त्यांची मातृभूमी आहे. ती 2000 वर्षापूर्वीही त्यांची मातृभूमी होती आणि ती वाचवण्यासाठी ते काहीही करू शकतात, कोणत्याही थराला जाऊ शकतात. आज इस्रायल म्हटलं की आपल्याला तो अमेरिकेचा लाडका देश आहे एवढंच माहिती असतं किंवा एक शस्त्रबळानं पॉवरफुल देश आहे एवढं माहिती असतं, पण तो नेहमीच अमेरिकेचा लाडका देश नव्हता. आणि आज इराण अण्वस्त्र बनवणार म्हटल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प जसे पेटलेले आहेत, तसेच जगातल्या कुठल्याही देशानं अण्वस्त्र बनवणार म्हटल्यानंतर अमेरिका पेटत असते. जेव्हा भारतानं अणुबॉम्ब बनवला तेव्हा सुद्धा अमेरिका भारतावर वैतागलेली होती, भारतावर सँक्शन्स लावलेले होते. पण जेव्हा इस्रायल अणुबॉम्ब बनवत होता त्यावेळी देखील अमेरिका अशीच इस्रायलच्या विरोधात पेटलेली होती. मग इस्रायलनं अणुबॉम्ब जगाच्या नाकावर टिच्चून, अमेरिकेच्या नाकावर टिच्चून कसा बनवला त्याची गोष्ट तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढची 20 मिनिटं ही अतिशय थक्क करणारी मोसादची, इस्रायलच्या नेतृत्वाची कहाणी ऐकण्यासाठी तुम्ही तयार राहा. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Britain, France, America यांनी दुसऱ्या महायुद्धानंतर जगभरातल्या ज्यू लोकांच्यासाठी त्यांचीच मातृभूमी म्हणजे जेरुसलेमच्या आजूबाजूला इस्रायल देश स्थापन करून दिला. सुरुवातीला 2-3 वर्षात जगभर विखुरलेली 20-25 लाख ज्यू लोक एकत्र आली आणि डेव्हिड बेन गुरियन हे इस्रायलचे पंतप्रधान झाले. ते मूळचे पोलंडमध्ये जन्माला आले होते. पण इस्रायल होणं सोपं नव्हतं. इस्रायल होणं आज देखील सोपं नाही. इस्रायलच्या सर्व बाजूंनी अनेक मुस्लिम राष्ट्र आहेत आणि इस्रायलची निर्मिती झाल्या झाल्याच Egypt, Saudi Arabia, Syria, Iran, Iraq, Oman या राष्ट्रांनी जणू उघड उघड शपथ घेतली होती की इस्रायलला पृथ्वीच्या नकाशावरून संपवणार. मग इस्रायलच्या पंतप्रधानांना एक अशी गोष्ट हवी होती ज्या शस्त्राच्या ताकदीवर सगळे अरब देश एका पारड्यात आणि इस्रायल एका पारड्यात असं समीकरण होईल. आणि असं एकच शस्त्र होतं, ते शस्त्र म्हणजे अणुबॉम्ब. जर इस्रायलकडे अणुबॉम्ब असेल तर आजूबाजूला असणारे जवळजवळ 50 मुस्लिम देश एकत्र येऊन देखील इस्रायलकडे डोळे वाकडे करून बघू शकणार नाहीत. ही गोष्ट इस्रायलला माहिती होती. इस्रायलला हा अनुभव होता. एका अणुबॉम्बमुळे संपूर्ण मध्यपूर्वेमध्ये बॅलन्स ऑफ पॉवर होणार होता.
त्यामुळे इस्रायलची स्थापना झाल्यानंतर सुरुवातीच्या काही वर्षातच इस्रायलचे पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन यांनी इस्रायलला ॲटॉमिक एनर्जी कमिशनची स्थापना केली. ठरवलं की आता आपण न्यूक्लिअर बॉम्ब बनवायचा. जर्मनीतून आलेल्या अर्न्स्ट डेव्हिड बर्मन आणि सिमोन पॅरेस या दोघांच्या नेतृत्वाखाली इस्रायलच्या अण्वस्त्र कार्यक्रमाची सुरुवात झाली. इस्रायलचे अनेक भूवैज्ञानिक इस्रायलच्या संपूर्ण भूमीमध्ये जाऊन जमिनीची चाचणी करून त्या जमिनीत कुठे युरेनियम सापडतंय काय याचा प्रयत्न करत होते. पण इस्रायलचं नशीब एवढं चांगलं नव्हतं. इस्रायलच्या भूमीवर कुठेही युरेनियम मिळालं नाही, जिकडं तिकडं फक्त फॉस्फेट होतं. जोपर्यंत युरेनियम किंवा प्लुटोनियम मिळत नाही तोपर्यंत अणुबॉम्ब बनवता येत नाही. मग डेव्हिड बेन गुरियन यांनी 1952 साली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ड्वाइट आयझेनहावर यांना गळ घातली की तुम्ही जो आयटम्स फॉर पीस नावाचा कार्यक्रम चालू केला आहे त्या कार्यक्रमाअंतर्गत आम्हाला अणुऊर्जा तयार करण्यासाठी युरेनियम द्या, अणुऊर्जा तयार करण्याची टेक्नॉलॉजी देखील द्या. त्यावेळी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला काहीही देणार नाही, कारण अमेरिकेला या नव्या नव्या जन्माला आलेल्या इस्रायल नावाच्या राष्ट्रावर अजिबात विश्वास नव्हता. आता अमेरिका युरेनियम देणार नाही, टेक्नॉलॉजी देणार नाही, म्हणजे तो रस्ता कायमचा बंद झाला. आता 1956 साली इस्रायलसाठी दुसरा रस्ता आपोआप उघडला. इस्रायलच्या शेजारी असणाऱ्या इजिप्तनं सुएझ कालव्याचं राष्ट्रीयीकरण केलं. त्यामुळे इंग्लंड आणि फ्रान्स इजिप्तच्या विरुद्ध लढायला तयार झाले. यासाठी त्यांना त्यांच्या शेजारी असलेल्या इस्रायलची मदत पाहिजे होती. इजिप्त आणि इस्रायलचं अगोदरपासून वाकडं होतंच. इस्रायलला संपवायची शपथ घेतलेल्यांमध्ये इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष गमाल अब्दल नासेर देखील होते. त्यामुळे ब्रिटन, फ्रान्स आणि इस्रायलनं इजिप्तवर हल्ला केला आणि इजिप्तचा पराभव केला. पण अमेरिका या युद्धात आडवी आली आणि त्यांनी या तिन्ही राष्ट्रांना म्हणजे आपल्याच मित्र राष्ट्रांना मागं हटायला लावलं आणि इजिप्तची बाजू उचलून धरली. म्हणून ब्रिटन आणि फ्रान्स अमेरिकेवर नाराज झाले. याचा फायदा मग इस्रायलनं घेतला. डेव्हिड बेन गुरियन यांनी पंतप्रधान गाय मॉलेट आणि संरक्षण मंत्री मॉरिस मनोरी यांच्याबरोबर चांगली मैत्री केली. फ्रान्समधल्या दसॉल्ट, सेंट गोबेन या कंपन्यांच्या मालकांच्या बरोबर मैत्री केली. इतर अनेक उद्योजकांच्या बरोबर मैत्री केली. दसॉल्ट ही तीच कंपनी आहे जी भारताला राफेल विमानं पुरवते, म्हणजे ती कंपनी अजून देखील काम करते आहे. डेव्हिड बेन गुरियन यांनी गाय मोलेट आणि मॉरिस यांना विनंती केली की तुम्ही आम्हाला आमच्या अणुऊर्जा कार्यक्रमासाठी न्यूक्लिअर रिॲक्टर द्या. या विनंतीला हे दोघे देखील तयार झाले, कारण त्यांचा इस्रायल बाबतीत सॉफ्ट कॉर्नर होता. ऑक्टोबर 1957 मध्ये फ्रान्सनं अतिशय गुप्तरित्या इस्रायलला 24 मेगावॅटचा एक nuclear reactor, plutonium reprocessing plant आणि न्यूक्लिअर ब्लूप्रिंट दिल्या. ही अतिशय गुप्त अशी डील होती. त्याच्या मागे कारण असं होतं की फ्रान्सला अल्जेरियामध्ये उद्या भविष्यात इस्रायलची मदत लागणार होती. भविष्यात नासर विरुद्ध लढायला देखील इस्रायल उपयोगी पडणार होता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे इस्रायलकडं भरपूर पैसा होता. तो पैसा इस्रायल कधीही द्यायला तयार होतं, कारण जगभरात विखुरलेले ज्यू लोक इस्रायलला आर्थिक मदत करत होते.
1958 मध्ये फ्रान्समध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि चार्ल्स दी गॉल सत्तेत आले. इस्रायलला या सगळ्या गोष्टी द्यायला गॉल यांनी नकार दिला, पण तरी देखील सत्तेचं हस्तांतरण व्हायच्या अगोदरच इस्रायलचे अगोदरचे पंतप्रधान आणि संरक्षण मंत्री या दोघांनी सगळ्या ब्लू प्रिंट्स आणि ज्या ज्या वस्तू इस्रायलला द्यायच्या होत्या त्या सगळ्या अतिशय गुप्तपणे अगदी ज्या पद्धतीनं पाठवता येतील त्या डिप्लोमॅटिक बॅग्समध्ये वगैरे घालून पाठवून दिल्या. त्यामुळे अखेर 1960 साली इस्रायलच्या नेगेव वाळवंटात इस्रायलच्या अण्वस्त्र कार्यक्रमाची सुरुवात झाली. पण अमेरिका एवढ्या सहज एखाद्याला अण्वस्त्र निर्मिती करू देईल हे शक्य नव्हतं. अमेरिकेचं एक हेरगिरी करणारं विमान इस्रायलवरून जात असताना त्यांनी इस्रायलच्या या नेगेव वाळवंटात चाललेल्या अण्वस्त्र निर्माण करणाऱ्या प्लॅन्टचे फोटो काढले आणि ते अमेरिकेच्या CIAच्या हेडक्वार्टर्समध्ये पाठवून दिले. अमेरिकेनं लगेचच डेव्हिड बेन गुरियन यांना धारेवर धरलं आणि त्यांना विचारलं, हे तुम्ही काय चालवले? त्यावेळी बेन गुरियन यांनी सुरुवातीला सांगितलं की ही एक टेक्स्टाईल फॅक्टरी आहे आणि याचा अण्वस्त्रांशी काही संबंध नाही. पण अमेरिका एवढी भोळी नव्हती, त्यांना सगळं कळत होतं. त्यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते जॉन एफ केनेडी. ते अतिशय शांततावादी होते. त्यांनी गुरियन यांना सांगितलं की तुमचा जो अण्वस्त्र प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचं इन्स्पेक्शन करायला आम्हाला परवानगी द्या, म्हणजे आम्हाला बघायचं आहे की तुम्ही ऊर्जा तयार करताय की बॉम्ब तयार करताय. त्यावेळी दोघांच्यात मग भरपूर पत्रव्यवहार झाल्यावर अखेर अमेरिकेला इन्स्पेक्शन करायची परवानगी द्यावी लागली. अर्थात तशी द्यावीच लागते, कारण अमेरिका ही आंतरराष्ट्रीय राजकारणातली एक पोलीस आहे. अमेरिकेच्या वैज्ञानिकांचं एक शिष्टमंडळ ज्यावेळी डिमोनाच्या या नेगेव वाळवंटातल्या न्यूक्लिअर प्लांटला व्हिजिट करण्यासाठी आलं, त्यावेळी अक्षरशः इस्रायल डोस्टोवस्की नावाच्या इस्रायली शास्त्रज्ञानं त्यांना खोटा खोटा तयार केलेला एक प्लांट दाखवला. त्यांनी मग अनेक प्रश्न विचारले. त्या प्रश्नांना अतिशय टेक्निकल आणि फिरवाफिरवीची उत्तरं डोस्टोवस्की यांनी दिली. काहीही करून अमेरिकेच्या शास्त्रज्ञांना वेड्यात काढायचा हा प्रयत्न इस्रायली लोकांनी केला. अमेरिकी शास्त्रज्ञांनी यांच्यावर का विश्वास ठेवला हे मात्र कळत नाही, कारण अमेरिका एवढीही भोळी नव्हती की त्यांना या खोट्या गोष्टी दाखवल्या जातील आणि ते त्याच्यावर विश्वास ठेवतील. पण हे सत्य आहे की अमेरिकेनं इस्रायलच्या या कार्यक्रमावर शंका घेतली नाही, त्यांनी त्याच्याकडे कानाडोळा केला. त्यामुळे इस्रायलनं आपला अणुकार्यक्रम तसंच पुढे रेटला. पण पुढे 1963 साली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांची हत्या झाली आणि त्यांच्या जागी नवे राष्ट्राध्यक्ष झालेले लिंडन जॉन्सन हे इस्रायलच्या बाबतीत थोडे सॉफ्ट होते. पण इस्रायलला युरेनियमची गरज होती. अणुऊर्जा तयार करण्यासाठी किंवा अणुबॉम्ब तयार करण्यासाठी हायली एनरिच्ड युरेनियम पाहिजे होतं. याशिवाय इस्रायलला भरपूर प्रमाणात येलो केक म्हणजे नॅचरल युरेनियम देखील पाहिजे होतं. आता मग इस्रायलने ठरवलं की आपल्याला कोणी युरेनियम मागून देणार नाही. तेव्हा इस्रायलचं एक गुप्तहेर रफी इतान हे मुद्दाम अमेरिकेतल्या पेनसिल्वानिया या शहरातल्या न्यूमेक या फॅसिलिटीला भेट देण्यासाठी जायचे. न्यूमेकचे प्रमुख असणारे झाल्मन शापिरो नावाचे गृहस्थ देखील ज्यू होते. त्यामुळं रफी एतान आणि त्यांच्यात मैत्री झाली आणि या पद्धतीनं रफी एतान वारंवार भेटीसाठी जायला लागले. प्रत्येक भेटीत थोडं थोडं युरेनियम, हायली एनरिच केलेलं युरेनियम त्या प्लॅन्टमधून रफी एतान आणि त्यांच्या मित्रमंडळींनी चोरून आणलं आणि इस्रायलचा अणुकार्यक्रम चालू ठेवला. म्हणजे टेस्टिंग चालू राहिलं, पण एवढ्याशा युरेनियमनं बॉम्ब बनवता येणार नव्हता. काही किलोग्रॅम युरेनियम फक्त त्यांच्याकडे होतं. बॉम्ब बनवण्यासाठी खूप जास्त प्रमाणात युरेनियमची गरज होती आणि त्यासाठी काहीतरी मोठं करायला पाहिजे होतं. आणि अशा प्रकारे युरेनियम कुणीही इस्रायलला विकायला तयार नव्हतं, याची जाणीव बेन गुरियन यांना होती. म्हणूनच मग इस्रायलचे पंतप्रधान, इस्रायलची गुप्तहेर संघटना मोसाद यांनी एक जबरदस्त प्लॅन आखला आणि जगातली प्रचंड मोठी अशी एक चोरी केली. कशाची? तर 200 टन युरेनियमची. ती चोरी कशी केली ते सांगतो. इस्रायलने डॅन अर्बन यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन प्लम बॅटची योजना आखली. यामध्ये सगळं खोट्या पद्धतीने केलं गेलं. जर्मनीच्या एका कंपनीनं 200 टन युरेनियमची मागणी बेल्जियममधल्या एका कंपनीकडून केली. जर्मनीकडं ऑलरेडी अणुबॉम्ब असल्यामुळं त्यांना युरेनियमची खरेदी विक्री करता येत होती. त्यांनी असं सांगितलं की इटलीच्या एका पेंट कंपनीमध्ये हे युरेनियम पोच करायचं आहे. त्याप्रमाणे बेल्जियमच्या त्या कंपनीकडून 200 टन युरेनियम 590 स्टीलच्या ड्रम्समध्ये भरून एका जहाजावर लादून ते जहाज इटलीच्या दिशेनं निघालं. या जहाजावर झेंडा मात्र एका आफ्रिकन कंट्रीचा म्हणजे लायबेरियाचा लावला होता. नोव्हेंबर 1968च्या एका रात्री 200 टन युरेनियम घेऊन जाणारं हे जहाज अचानक गायब झालं. बेल्जियम, जर्मनी, इटली इथले सगळे पोलीस हे जहाज शोधत राहिले, पण पुढचे 8 दिवस हे जहाज त्यांना सापडलं नाही. रात्रीच्या अंधारात इस्रायलच्या मोसाद या संघटनेनं भूमध्य समुद्रातून क्रीट या बेटांच्या जवळून हे जहाज जात असताना ते गायब केलं. या जहाजावरच्या लोकांना भरपूर पैसे चारले आणि त्यांना हकलून लावलं. जहाजावरचं 200 टन युरेनियम इस्रायलच्या दुसऱ्या एका जहाजात उतरवलं आणि इस्रायलचं हे जहाज भूमध्य समुद्रातल्याच इस्रायलच्या हायफा या बंदरात पोच केलं. तोपर्यंत कुठलेही पोलीस हे जहाज शोधू शकले नाहीत. 8 दिवसानंतर तुर्कीच्या एका बंदरात हे मोकळं असलेलं जहाज सापडलं, ज्यामध्ये कुठलंही सामान नव्हतं, फक्त जहाज होतं. अशा रीतीनं इस्रायलकडं जी गोष्ट अजिबात नव्हती, मिळण्याची शक्यता नव्हती, ती गोष्ट इस्रायलनं चोरी करून मिळवली. 200 टन युरेनियम आता इस्रायलकडे होतं, ज्याच्या आधारावर इस्रायल अनेक अणुबॉम्ब बनवू शकत होतं. पुढची 10 वर्ष आपला अणु कार्यक्रम जोरात चालवू शकत होतं. एवढं इंधन इस्रायलकडे आलं. एवढ्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर इस्रायलनं ब्रिगेडियर जनरल इट्झाक याकोव यांच्या नेतृत्वाखाली अणुबॉम्ब बनवण्याचा त्यांचा फायनल प्रोग्राम चालू केला. हे साल 1967-68 होतं.
या प्रोग्रॅमचं नाव त्यांनी दिलं सॅमसन ऑप्शन. पुढच्या एका वर्षात म्हणजे 1969-70 पर्यंत इस्रायलनं आपला अणुबॉम्ब बनवला देखील. आणि ही गोष्ट अमेरिकेला समजायला मग उशीर लागला नाही. अमेरिकेनं इस्रायलच्या पंतप्रधान गोल्डा मायर यांना अमेरिकेत बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुमच्याकडे अणुबॉम्ब आहे हे आता आम्हाला कळलंय, पण तुम्ही ही माहिती अणुचाचणी करून जगाला सांगू नका. म्हणजे तेरी भी चुप आणि मेरी भी चुप अशा पद्धतीनं इस्रायल आणि अमेरिका यांनी ठरवलं. इस्रायलच्या पंतप्रधान गोल्डा मायर यांनी देखील मान्य केलं की होय, आम्ही न्यूक्लिअर टेस्ट करणार नाही. पण इस्रायलच्या दृष्टीनं संपूर्ण अरब राष्ट्रांना हे कळणं गरजेचं होतं की इस्रायलकडे अणुबॉम्ब आहे, कारण जोपर्यंत इस्रायलकडे असं काहीतरी आहे त्यांना कळणार नाही तोपर्यंत त्यांच्या मनात धडकी भरणार नाही आणि ते इस्रायल विरुद्ध वारंवार युद्ध करायला तयार होतील. त्यामुळं अमेरिकेला दिलेलं हे वचन इस्रायलनं 1979 साली मोडलं आणि साऊथ आफ्रिकेच्या प्रिन्स एडवर्ड बेटावरती एक अणुचाचणी केली आणि जगाला सगळ्या सांगितलं की आमच्याकडे देखील अणुबॉम्ब आहे. आता मध्य पूर्वेत आणि आफ्रिकेत असणारे 50हून जास्त मुस्लिम राष्ट्र एका बाजूला आणि एकटा इस्रायल दुसऱ्या बाजूला, कारण इस्रायलकडे होता अणुबॉम्ब, तो या मध्यपूर्वेतल्या कुठल्याही देशाकडे नव्हताच. त्यामुळं या कुठल्याही देशाला एका झटक्यात संपवेल इतकी ताकद इस्रायल आपल्याकडे राखून होता. पण इस्रायलकडे अणुबॉम्ब आला म्हणून जगातल्या सगळ्या देशांच्या वर जसे निर्बंध लावले जातात तसे निर्बंध अमेरिकेनं इस्रायलवर लावले नाहीत. जगातल्या प्रत्येक देशाकडून न्यूक्लिअर नॉन प्रॉलिफरेशन ट्रीटी म्हणजे अण्वस्त्र वाढवणार नाही, अण्वस्त्रांचा पहिल्यांदा उपयोग करणार नाही वगैरे वगैरे करारांवर सह्या घेतल्या जातात. अशा पद्धतीच्या सह्या इस्रायलनं आज तागायत केलेल्या नाहीत. आणि इस्रायल नंतर आणि इस्रायलच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी अण्वस्त्र बनवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या अणुभट्ट्या इस्रायलनंच गेली 40 वर्ष उडवायचं काम सातत्याने केले. हीच गोष्ट त्यांनी इराक बरोबर केली, सिरिया बरोबर केली आणि आता अगदी 2025 मध्ये आपल्या समोर इराण बरोबर देखील केली. इस्रायलची mossad ही संघटना ज्यावेळेला काम करते त्यावेळेला ती बरोबर की चूक, नैतिक किंवा अनैतिक या गोष्टींचा विचार ते अजिबात करत नाहीत. आपलं राष्ट्रहित जपण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची त्यांची तयारी असते. इस्रायलचा अणुकार्यक्रम हा असाच कोणत्याही थराला जाऊन त्यांनी केलेला कार्यक्रम आहे, म्हणून कदाचित आज इस्रायल त्यांच्या जागेवर टिकून आहे. अन्यथा शेजारच्या राष्ट्रांनी ज्यांच्याकडे तेलाचा भरपूर पैसा आहे त्या राष्ट्रांनी इस्रायलला कधीच संपवलं असतं. तशी त्यांनी शपथ जवळजवळ 70 वर्षापूर्वी घेतली होती. इथपर्यंत आपण हा व्हिडिओ जर बघितला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. इस्रायलची ही चिकाटी, ही जिद्द, एक देश म्हणून काही करण्याची जी धमक आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते एक दोन ओळीत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्ही या व्हिडिओला लाईक किंवा शेअर केल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind.